बंद. शांत बसा, सरळ बसा, सहज बसा. घरी तुमच्या वेळेनुसार किती वेळ करता येईल तेवढा वेळ ओमचं गुंजन करा. या पद्धतीने ओमचं गुंजन करायचं आहे. 15 सेकंद शांत बसायचं आहे. डोळे बंद. भगवंताचं चिंतन करा, गुरुचं चिंतन करा. स्वामी समर्थ भगवंताची अमूल्य अशी मूर्ती, त्यांचा अमूल्य असा देह आपल्या डोळ्यासमोर घ्या आणि त्यांच्या महापवित्र चरणापासून, पिंढऱ्यापासून, डोक्यापासून, मांड्यापासून, बेंबीपासून, पोटापासून अशा तिने न्याहाळायला लागायचं आहे. किती सुंदर मूर्ती आहे. डोळे बंद, हाताला हात रगडा, आपले हात जगन्नाथ, आपल्या हाताची ऊर्जा, आपल्या हाताची ताकद, आपल्या हाताची विद्युत डोळ्यांना द्यायची आहे. रगडा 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 रगडा, डोळ्यावर ठेवा. हात दोन्ही हात बंद करा, दोन्ही हात डोळ्यावर ठेवा. अमुषाची रात्र आली पाहिजे. 2-3 वेळा डोळे उघडा, हात ताकद लावून बंद करा, डोळे बंद करा. राहिलेली हाताची ऊर्जा, ताकद, शक्ती, विद्युत डोक्याला द्या, मानेला द्या, छातीवरून फिरवा, पोटावरून फिरवा, गुडघ्याला फिरवा. आपल्या हाताकडे बघा, आपले हात जगन्नाथ. तुमच्या हातात खूप मोठी शक्ती आहे. आलं का लक्षात? या पद्धतीत 4 प्राणायाम सांगितले. आता एक आसन तर जरूर करा. आता घरी इथं वेळ नाही, इथं तुम्हाला हे नाही, एवढं एक आसन पाणी पिऊन करा. अत्यंत महत्त्वाचं असेल. किडनी स्टोन सारा असेल, किडनीचे खडे होऊन लघवी वाटत जाते, पोटाची चरबी कमी होईल. जसं धोबी कापड पिळतो त्या पद्धतीनं पूर्ण शरीराला पिळायचं. मी करून दाखवतोय आता. पोटाची चरबी कमी होईल, मूतखडा कमी होईल, पूर्ण नसणाऱ्या पूर्ण शरीराच्या पिळल्या जाते. फक्त डोके पिळत नाही आणि इथून हात पिळत नाही, बाकी पूर्ण पोट, कंबर, पाठ, छाती, कंबर, नितंब, मांड्या, गुडघं, घोट सर्व पिळलं जातं. ताकद लावून पिळायचं आहे. आता कसं करायचं बघा. या पद्धतीनं पाठीवर झोपायचं आहे. तुमच्या पायापुरतं एवढं एक तर करा. करता प्रॉमिस, वचन, हात वर करा. कोण कोण करणार आता हे केलेलं? कोण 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 करणार नाही? कोण कोण करणार नाही? ठीक आहे, अभिनंदन. तुमच्या नाती टाळा. अशी पाठीवर झोपायचं आहे.
खूप सोपं आणि खूप साधा आहे, साधा आहे. फायदा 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 फायदा, खूप फायदा. कंबर दुखणार नाही, स्पॉन्डलाइज होणार नाही, स्लिप डिस्क होणार नाही, मणक्यात गॅप पडणार नाही, मग मानेत गॅप पडणार नाही, पाठीचा कणा कार्यक्षम राहील, पोटाची चरबी कमी होईल. त्याच्यानंतर तुमचं नसणाऱ्या पूर्ण पिढ्या जातील, त्याच्यानंतर किडनी स्टोन होणार नाही, मूतखडा होणार नाही. किती आजार. असं झोपायच्या पाठीवर योगाच्या पुस्तकात आहे. दोन्ही हात खांद्याच्या लेवलला, तळ हात आकाशाकड, चेहरा आकाशाकड, दोन्ही गुडघ्यात पाय वाकवायचे, दोन्ही गुडघ्यामध्ये अंतर, दोन्ही पायात अंतर, गुडघे डाव्या बाजूला, मान उजव्या बाजूला, गुडघे उजव्या बाजूला, मान डाव्या बाजूला, गुडघे डाव्या बाजूला, मान उजव्या बाजूला, गुडघे डाव्या उजव्या बाजूला, मान डाव्या बाजूला, डावा उजवा, अपोजिट साईड. काय त्रास आहे, किती साधा आहे, पण मेलेल्या मुर्द्यासारखा ताकद लावून येऊ असं ताकद लावून पूर्ण शरीराला निचोड देणार, पिळून टाकायचा या पद्धतीनं. किती एवढं एक तर करा आणि ही पोटावरती दोन करा. भुजंगासन कमरेसाठी उत्तम. भयंकर लोकांच्या कमरेत दुखायला लागले, ते भुजंगासन. श्वास घेत घेत वर, श्वास सोडत सोडत खाली, असं 5-7 वेळा करा. आणि त्याच्यानंतर शलभासन, हात इथं घ्या. त्याच्यानंतर प्रभू रामचंद्र महाराज धनुरासन, हे नौकासन. एवढं जरी केला तर तुम्ही जिंकला. आता मी एक 5 मिनिटात 4-5 आसनं खूप कठीण आसनं दाखवतो. हां, तर हे माझा पायाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, इथं कडचं चाक गेलं आहे. या ठिकाणी कुणीही बघा येऊन राड आहे, पण मी हिंमत सोडली नाही. इथं राड आहे दोन. माझा हा पाय किती खाली येतोय बघा. माझी स्तुती करत नाही बंधूंनो, माझा उद्देश एकच आहे, या वयात मी करतोय, या वयात मी करतोय तर तुम्ही का करू नये, तुम्ही करावं, ही माझी कळकळ आणि तळमळ आहे. बाकी काही उद्देश नाही. तर हा पाय बघा किती खाली आला, हा पाय इकडे येते, हा पाय येत नाही. खूप कठीण आसनं आहे ते, तुम्ही काय कठीण आसनं करू नका. आम्हाला शिकवायला बोला 4-5 दिवस तिथं आपण रोज सकाळी घेऊ 5 ते 7, आम्ही यायला तयार आहे. तुम्ही आता बघा, खूप कठीण आसनं आहे ते. हे उग्रासन आहे.
कुणी मोबाईलवर फोटो काढा. अरे काढो यार, बरं ठीक आहे. हे बघा, तुम्हाला नमस्कार करतोय. हे पर्वतासन. आता भारत मातेला, धरणी मातेला नमस्कार करतोय. याच्यामध्ये दंड काढतोय. का आम्ही मेलो का? हे हनुमान आसन मोडलं का हाड? हे एक एक पाच शिरासन. आता द्विपाद शिरासन. अपना आरोग्य अपने हाथ में है, इस बात को भूलना नहीं. तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे, हे अगदी गॅरंटी आहे. अगदी द्विपाद शिरासन. आता पायाला आणि हाताने तुम्हाला नमस्कार करतो. हस्तपाद नमनासन. आता हे पाय इथं आहेत, असे उलटे होते, गुडघे जमिनीला उलटे होते. मोडताय का? मोडत नाही. कसं काय मोडत नाही? किती वेळ बसायचं? बस का? बस बस बस. आता बद्ध पद्मासन.
माग किती वेळ बसवा, दोन्ही हातानं मागच्या बाजूनं दोन्ही पायाचे काय केलंय, पंजे पकडले. माझ्या टाचा कुठं आहे त्या बेंबीच्या खाली पूर्ण आपला घाण भाग असते. बेंबीच्या खाली दोन किडण्या आहेत, किडनी स्टोन सुद्धा पळून जाईल आणि पोट साफ व्हायला मदत होईल. म्हणून मला जे काय आपल्या पोटात मल असतंय ते बेंबीच्या खाली असतंय. त्याच्यासाठी हे कठीण आसन आहे ते, पण हिंमत केलं तर काही या जगात कठीण नाही. नाक जमिनीला लावायचा प्रयत्न करायचा या पद्धतीनं. आता त्याच्यापेक्षा कठीण आहे पद्म मयूरासन आणि मयूरासन. आता पोटाचे 4-5 प्रकार दाखवतो तुम्हाला.
2 मिनिटं राहिले.
4-5 प्रकार दाखवतो. अग्निसार, उड्डाण बंद,
एवढंच.
पोटाचा हा भाग आत जाईल, नळ पुढे येतील. आता डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला हळूहळू आणि पाच वाम नवली आणि दक्षिण नवली. आता गोल फिरवतो डाव्या बाजूनं आणि उजव्या बाजूनं.
बस बस.
अशा रीतीनं
संपलं आता.
आता प्रार्थना करू.
प्रार्थना करून संपवू.
बस.
संपव.
बंधू बहिणी, बाळ गोपाळ सर्वजण, हा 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 सर्वजण हात जोडण्याची कृपा करा. माझी भारत माता, माझी गोमाता, माझी तुळशी माता, माझी गंगा माता, माझे आई वडील, माझी माऊली ज्ञानेश्वर भगवान, माझे शिरोमणी जगद्गुरु वैराग्यमूर्ती तुकाराम महाराज भगवान, माझे एकनाथ महाराज भगवान, माझे रामदास स्वामी महाराज भगवान, माझे चैतन्य.